नमस्कार, मी किरण, Global Maharastra 24 न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अंतर्गत विभाग क्रमांक 4 उलवे नोड या विभाग शाखेच्या माध्यमातून आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या 3 महिन्याच्या कालावधीकरिता वर्षावास मालिकेचं आयोजन करण्यात आलंय. या वर्षावास मालिकेतील पुष्प चौदावे आज रविवार दिनांक 22/9/2024 रोजी सायंकाळी 10:30 वाजता वहाळगाव बुद्ध विहारात या शाखेचे संस्कार उपाध्यक्ष आतिश गांगुर्डे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन आणि बौद्ध संस्कार विधीने करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वॉर्ड शाखेचे संरक्षण उपाध्यक्ष अरविंद खरात हे करत असताना आलेल्या पाहुण्यांचे, मान्यवरांचे, उपस्थितांचं स्वागत करून कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक केंद्रीय शिक्षिका रमाताई गांगुर्डे यांनी आजच्या कार्यक्रमाचा नियोजित विषय म्हणजे समता सैनिक दलाचे ऐतिहासिक कार्य याविषयी अभ्यासू वृत्तीने अनेक मार्मिक दाखले देऊन सोप्या पद्धतीने सहज समजेल अशा रीतीने उपस्थितांना याविषयी माहिती करून दिली. सदरच्या कार्यक्रमात अल्पोहार दान देणारे व बौद्ध संस्कार विधीचे मानकरी प्रमिला प्रकाश जाधव, कुणाल प्रकाश जाधव, श्रद्धा कुणाल जाधव, कर्ण कुणाल जाधव, कबीर कुणाल जाधव आणि परिवार यांना आशीर्वाद गाथेच्या माध्यमातून त्यांच्याप्रती व त्यांच्या कुटुंबाप्रती उपस्थितांकडून मंगलकामना व्यक्त करण्यात आली. तसेच आलेल्या पाहुण्यांचे व उपस्थितांचे आभाराचे गोड काम विभाग शाखेच्या महिला सचिव शीतल नरवाडे यांनी केलं, तर शरणोत्तर घेऊन कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली. कार्यक्रमास मोठ्या संख्येने बुद्धवचने ऐकण्यासाठी बौद्धजन उपस्थित होते. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल महिला कमिटी कोषाध्यक्ष अश्विनी खंडागळे, भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल महिला कमिटी संरक्षण सचिव अश्विनी वावळे, केंद्रीय शिक्षक गणपत शेंडे, केंद्रीय शिक्षिका माया शेंडे, विभाग शाखा कोषाध्यक्ष धनंजय कांबळे, संरक्षण उपाध्यक्ष अमोल गायकवाड, वॉर्ड शाखा अध्यक्ष राजेंद्र साळवे, सरचिटणीस चंद्रकांत आहिरे, वॉर्ड शाखा संस्कार उपाध्यक्ष मुनील नायकडे, वॉर्ड शाखा पर्यटन प्रचार उपाध्यक्ष चंद्रकांत कदम, कर्तव्यपर समता सैनिक सिद्धार्थ खिल्लारे, देवानंद कांबळे, प्रवीण नरवाडे, नम्रता साळवे, वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे महासचिव अनंत खंडागळे, वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे कोषाध्यक्ष सचिन धानके, वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे महिला उपाध्यक्ष नयना धानके, बहुजन बौद्ध बांधव सामाजिक संस्था उलवे अध्यक्ष अशोक जाधव, BT Kamble Guruji, Nana Khandagale, Madhukar Khandagale, Dattu Kamble, Laxman Kasbe, Bhim Kamble, Baliram Mujmule, Gangaram Kamble, Parmeshwar Deshmane, Raskar Kolge, Sudhakar Surwade, Vijay Dhawase, Dilip Waghbare, Kishor Kamble, Sahebrao Kamble, Anant Kamble, Satish Bansode, Chandrakant Mane, Adesh Sawant, Nilesh Sawant, Bharat Avsarmal, Rohidas Ghodrao, JC Sonawane, Gautam More, आयुनी सुनीता कांबळे, सुषमा ढाले, शकुंतला साळवे, उज्ज्वला सोनारे, गुलाब खंडागळे, अनिता वावळे, रोशनी डोंगरदिवे, अपेक्षा जाधव, आशा आढाव, कमल डोंगरदिवे, सुनंदा जगताप, सानपाजी, आशा खरात, विद्या काटे, सुशीला कोळगे, कांता सागरे, विद्या उन्हवणे, विद्या कांबळे, ज्योती सपकाळ, सरस्वती कांबळे, पृथ्वी हदिमनी, जिजा कांबळे, अनिता मोरे, रंजना नरवाडे, कुमारी स्मिता कांबळे, कुमार प्रेम सुरवाडे, कुमार आर्यन कांबळे, कुमार आरुष सोनारे, निर्भय धाणके, कुमार कबीर जाधव, करण जाधव, अन्वी खंडागळे इत्यादी पदाधिकारी व उपासक उपासिका बाल बालिका उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट चंद्रकांत अहिरे यासह Global Maharashtra 24 news, Ulwe, Panvel, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 news. धन्यवाद.
स्वागतम. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शका सन्माननीय आयुष्यमाननी रमाताई गांगुर्डेताई, केंद्रीय शिक्षिका, भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य व संरक्षण उपाध्यक्ष महिला कमिटी यांचं आपल्या कोपर विहारामध्ये आगमन होत आहे. तरी आपण सर्व त्यांचे सुस्वागतम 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 स्वागत करीत आहोत. तसेच आजचे कर्तव्यपर समता सैनिक आयुष्यमान सिद्धार्थ खिलारे यांना मी विनंती करीन की त्यांनी ताईंचं स्वागत करावं आणि त्यांना सन्मानानं विहारामध्ये आगमन करावं त्यांनी.
परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान. जय भीम, जय भीम, जय भीम.
भारतीय घटनेचे शिल्पकार, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धारकर्ते विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या त्यागाला, विचाराला प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. तसेच तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्या वायुगतीने चाललेल्या धम्मकार्यासही सविनय जय भीम करतो.
आज या ठिकाणी वर्षा मालिकेचे पुष्प 14वे इथे संपन्न होत असताना या मालिकेच्या मुख्य प्रवचनकार सन्माननीय रमाताई गांगुर्डे या थोड्याच वेळात इथे उपस्थित होत आहेत. तसेच या कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वांचं मी इथे स्वागत करतो आणि हा कार्यक्रम आपण शांततेत पार पाडाल अशी मी आशा बाळगतो. सर्वांचं खूप खूप धन्यवाद. जय भीम.
तथागत गौतम बुद्ध, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार, तुम्हा आम्हा सर्वांचे मुक्तिदाता, विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृतीस माझा त्रिवार त्रिवार अभिवादन. तमाम भारतीयांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या द्वितीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या जलद गतीने चाललेल्या धम्मकार्यास माझा सविनय जय भीम. मित्र हो, वेळ न घालवता आपण पुढील कार्यक्रम आयोजन करणार आहोत आणि आजचे दानदाता परिवार यांच्या हस्ते आपण हा बौद्ध संस्कार विधी पार पाडणार आहोत. तर मी संस्थेचे बौद्धाचार्य सन्माननीय गांगुर्डे साहेब यांना विनंती करीन की त्यांनी हा बौद्ध संस्कार विधी संपन्न करावा.
इति पिसो भगवा अरहं सम्मा संबुद्धो बुद्ध भगवा भगवंतं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Buddha भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम त्रिवार वंदन. The Buddhist Society of India यांच्या महाउपासिका मीराताई आंबेडकर संरक्षिका यांना माझे वंदन. तसेच राष्ट्रीय ट्रस्टी हरीश रावल्या यांनाही माझे वंदन. आपल्या संस्थेचे कार्य अध्यक्ष तसेच समता सैनिकचे अध्यक्ष यांनाही माझे वंदन. भारतीय वंचितांचे सल्लागार आणि आपल्या भारतीय बौद्ध महासभाचे प्रकाश आंबेडकर तथा बाळासाहेब आंबेडकर यांनाही माझे वंदन. तसेच आपल्या पूर्ण शाखा विभाग क्रमांक 4 चे अध्यक्ष आपले खंडागळे साहेब, सरचिटणीस होते ना? हा, नाही, सरचिटणीस, हा, संस्कार कोण तुम्ही ना, संस्कार उपाध्यक्ष गांगुर्डे साहेब आणि सर्वच कमिटी, उपासक उपासिका आणि बाल बालिका समता सैनिक यांना माझा सस्नेह जय भीम. मी जास्त बोलत नाही कारण की आपल्याला विषयला महत्व आहे. सर्वांना गेल्यानंतर सर्वच आले ना त्याच्यात. बस मी इतकंच बोलते आणि इथे थांबते. 2 मिनिटात मी सुरुवात करते. लागली है ना, गरज का लागली? तर सुरुवातीला मी त्याच्या प्रस्तावना म्हणून सांगते. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परळ इथे राहत होते आणि तिथे एकत्र असताना त्यांना सत्याग्रह करायचा होता. कुठला? तर पाण्याचा सत्याग्रह करायचा होता. आणि त्यावेळेस करताना एक वेळेस असंच त्यांचं काहीतरी म्हणजे कोणीतरी त्यांना मारायला उठले होते बाबासाहेबांना. जुन्या लोकांना माहिती आहे. मारायला उठल्यानंतर मग एक जणांनी काय केलं, आमच्या खंडागळे काय साहेबांसारखं हुशार व्यक्ती होती, त्याने लगेच काय केलं तर छत्री उघडली. मग छत्री उघडली त्याचं कारण काय, तर बाबासाहेबांना कोणी दगड जर मारला तर तो लागू नये म्हणून ती छत्री उघडलेली असतं. बघा, माइंड वापरायचं असतं कुठल्या पण गोष्टीचं. जर भले आपण शिकलेले नसलो तरी पण माइंड हे वापरलं पाहिजे. अशा पद्धतीने समता सैनिकची शौर्यगाथा आहे. डॉक्टर बाबासाहेबनी समता सैनिक दल का स्थापन केले? तर डॉक्टर बाबासाहेबांनी वर्णन केलेली घटना 20 जुलै 1942 रोजी नागपूर येथील दिलेले भाषण. गोलमेज परिषदेला जाण्याच्या तयारीत होते. तेव्हाचा प्रसंग मला अजूनही आठवतो. ती दलितांच्या नावावर घेतलेली ही होती, सभा होती आणि या सभेला दलितांचा खरा प्रतिनिधी म्हणून डॉक्टर बाबासाहेब होते. परंतु डॉक्टर बाबासाहेब वाल्यांना दाखवून द्यायचे होते नव्हते की त्यांना असं दाखवायचे होते की दलितांचे खरे प्रतिनिधी कोण आहे, तर काँग्रेसवाले असं त्यांना दाखवायचं होतं. पण आपले कोण दलितांची कैवारी कोण आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पण काँग्रेस काय म्हणतात, नाही मी आहे, असं त्यांना दाखवायचं होतं. म्हणून आपल्या लोकांना समजले व त्यांनी ती सभा उधळून लावली. काँग्रेसवाले जीव घेऊन असे पळाले की खुर्च्या, टेबल, बेल, मानचिन्ह इत्यादी वस्तू सोडून पळाले. त्यावेळेस आपले दलित लोक शूर व तडफदार होते आहेत असे बाबासाहेबांना समजले. त्यांच्यावर सोपवलेले काम कार्य चुटकीभरशी करतील. म्हणजेच काय, काँग्रेसवाले सगळं तिथं तयारी करून सभा घेणार होते आणि सांगणार होते की तुम्ही दलित नाम के वास्ते नहीं चाहिए तो काम के वास्ते चाहिए, काम करना चाहिए, खाली दिखाना नहीं तो काम करना है. असं कोण म्हणते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मी म्हणत नाही. काम के वास्ते चाहिए हवे से. बाबासाहेबांच्या समोर एकच ध्येय होते, समता. म्हणून त्यांनी भीमसेवक, त्याचं नाव काय दिले? पहिलं भीमसेवक होतं. बाबासाहेबांचं नाव काय आहे? भीमराव है ना, भीमरावचं भीमसेवक. मग लोकांना काय वाटायचं, स्वतःच्या नावावरून हे भीमसेवक काढले. मग असं नको वाटायला म्हणून त्यांनी पुन्हा चेंज केलं. काय केलं? भीमसेवक. पहिलं काय केलं? भीमसेवकचं भीमदल केलं, नंतर केलं नामांतर त्याचं समता सैनिक दल असं त्यांनी निर्माण केलं. त्यानंतर SSD म्हणजे समता सैनिक दल, शॉर्टकटमध्ये SSD. असे 20 मार्च 1927 रोजी महाड चवदार तळ्याच्या सत्याग्रह वगैरे काय नाही, सारखा आता तुम्हाला फोन करणार, सतवणार. आम्हाला ते लोक सतवतात, आम्ही तुम्हाला सतवतो, तुमच्या मागच लागतो आता आम्ही. नाही मागं नाही लागलं तर काम करत नसतात, है ना. मस्तपैकी इथे वर्षावासात यायचं, 3 महिने करायचं, झालं, मग 9 महिने काय करायचंच नाही, बरोबर ना? असं नका करू, आम्हाला वर्षभर काम आहे. पण तुम्ही बघा फक्त 3च महिने करता. तुम्ही पण सगळं शिबिर करा, उपासिकेचं शिबिर करा, समता सैनिकचं शिबिर करा, अशा पद्धतीने काम केलं पाहिजे. आणि त्यावेळेस त्यांनी युद्ध केलं नसतं तर आज आपण इथे पांढऱ्या ड्रेसमध्ये दिसलो नसतं. म्हणून त्याची आपण बाबासाहेब आंबेडकरांची आणि त्या लोकांची जाण ठेवून काम करायचं आहे. आणि क्रांतीस्तंभ हा विजयस्तंभाचे काम पूर्ण झाल्यावर 32 चौरस फुटील दगडी चबुतरावर 65 फूट त्या स्तंभाला महास्तंभ असे नाव होते. उंचीचा आहे विजयस्तंभ 26 मार्च 1821 साली उभारून त्यावर वीरगती प्राप्त झालेल्या 23 महार सैनिकांची नावं आहे. हे मी समता सैनिक हा विषय फार मोठा आहे, पण हा मी शॉर्टकट करून तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि 1 ऑक्टोबर महार रेजिमेंट स्थापना दिवस, महार रेजिमेंटचा मोठा इतिहास आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला आपल्याला भीमा कोरेगावला जायचं आहे. महाड 20 मार्च 1927ला त्याची स्थापना झालेली आहे. येवल्याला मुक्तीभूमीला 13 ऑक्टोबर 1935 पर्यंत काळारामचा आपण युद्ध केलेलं आहे. काय केलंय? त्या मंदिरामध्ये आपल्याला जाण्याची मुभा नव्हती, पण ती मुभा जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग आपण बौद्ध आहोत, तर पूर्वी बौद्ध नव्हतो, आता मी सांगितलंय, पण बाबासाहेबांनी त्यांनी 5 वर्ष 6 महिने असा एकदम कडक हे केलेलं आहे. आणि मग तेव्हापासून आपल्याला काळाराम मंदिर देखील जायला भेटलंय. मुंबईचे चैत्यभूमी 6 डिसेंबरला ड्युटी करायची आहे. आणि 1 जानेवारीला 18ला मी 2018ला पुण्याला गेलो होतो, भ्याड हल्ला झालेला आहे. अशा पद्धतीने आपण समता सैनिकचं परिपूर्ण केलेलं आहे. आणि आपल्याला काय म्हटलंय बाबासाहेब, नाम के वास्ते नहीं चाहिए तो काम के वास्ते पाहिजे. आणि अशा पद्धतीने मी समता सैनिकचा विषय मांडलेला आहे परिपूर्ण. आता तुम्हाला किती घ्यायचंय, किती नाही घ्यायचं, तर किती घ्यायचं वगैरे नाही, घ्यायचंच. आता तुम्ही शिबिर केलं पाहिजे. आणि काम के वास्ते नहीं, नाम के वास्ते नहीं तो काम के वास्ते चाहिए. दिखाना नहीं, करना है, करना है म्हणजे करना है.
सहभागी व्हायचं शांततेचं सहकार्य करायचं. सपतियो विभजतु सब्बरोगो विनस्सतु माते भवन्तन्तरायो सुखी दीघायुको भव. भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु.
Sabbadevatā sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā, cando paṇṇaraso yathā. Āyu ārogya sampatti sabbasampattimeva ca, tato nibbānasampatti iminā te samijjhatu. Sādhu, sādhu, sādhu.
धन्यवाद सगळ्यांना. रमाताई गांगुर्डे यांनी आजच्या विषयी आपल्याला अत्यंत मार्मिक अशी उदाहरण देऊन खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलं की समता सैनिक याची गरज आज काय आहे? ती गरज आहे की नाही? एक प्रश्न आहे आपल्या सगळ्यांना, ती गरज आहे की नाही? कारण आज आपण वातावरण बघतोय संपूर्ण महाराष्ट्रात किंवा संपूर्ण भारतभरात, हा भारत पेटलेला आहे. त्याचे प्रत्येक प्रश्न वेगळे असतील, पण एक प्रश्न जरी वेगवेगळे असतील तरी त्याच्या मागची जी मानसिकता आहे ती एक आहे, ती आपण लक्षात घेतली पाहिजे. म्हणून आज आपण इतरांचं सोडा, स्वतःच्या संरक्षणासाठी तरी आपण स्वतःचं पाऊल बाहेर टाकलं पाहिजे. या विचाराने सगळ्यांनी प्रेरित झालं पाहिजे आणि प्रत्येक घरामध्ये एक सैनिक हा निर्माण करायचं हे आपण ठरवलं पाहिजे. म्हणून या कार्यामध्ये जे बाबासाहेबांचं कार्य आहे, बाबासाहेबांनी मी मागे म्हटलं की माणसाने कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं, ही सूचितता बुद्धांनंतर बाबासाहेबांनी आपल्याला सांगितली आणि त्याच्यावर त्यांनी काम केलेलं आहे. आपल्याला बरंच काही असं दिलेलं आहे की आपण त्याचं आत्मचिंतन करायला पाहिजे. आज सैनिक हा प्रत्येक घराघरामध्ये असला पाहिजे, ही काळाची गरज आहे. ही काळाची गरज ओळखून आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. संस्थेतर्फे लगेचच समता सैनिक शिबिर हे काही लागणार आहे, त्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी घेऊन या संस्थेच्या कार्यात आपण सहभाग नोंदवायचा आहे. मी या ठिकाणी आपण उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.
महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आजच्या कार्यक्रमाच्या मार्गदर्शन रमाताई गांगुर्डेताई यांनी जे समता सैनिक दलाबद्दल आपल्याला माहिती दिली, ती इथे सर्वांना तर नाही, पण जे समता सैनिक आहे त्यांना तर परिपूर्ण माहिती होती, कारण की त्यांनी समता सैनिकचं शिबिर अटेंड केलेलं आहे, त्याबद्दल त्यांना माहिती, आणि जे इथे नव्याने उपस्थित आहेत त्यांना सुद्धा त्याबद्दल माहिती पडलेली आहे. आणि ताईंनी त्यांचा अमूल्य वेळ इथे आम्हाला दिला, त्याबद्दल मी ताईंचे आभार व्यक्त करते. यानंतर अध्यक्ष आपल्या मनोगतातून जे सांगितले की आपल्याला समता सैनिकाची गरज आहे, आणि ताईंनी सुद्धा ज्या शाखेच्या उपाध्यक्ष आहेत त्यांना सांगितले की तुम्ही समता सैनिकाचं शिबिर इथे एक लावा. त्यामध्ये आमच्या कांबळे आईंनी सुद्धा आपले लगेच नाव नोंदवलेले आहे, त्यांच्यासाठी मी सर्वप्रथम टाळ्या वाजवा म्हणते की त्यांनी एवढं त्यांचं एज असताना त्यांनी एक ध्येय दाखवलं की मी सुद्धा समता सैनिक होईल. तर एक आपल्या जे युवक युविका बसलेले आहेत त्यांना चॅलेंज आहे हे की मी करू शकते तर तुम्ही का नाही, तुमचं तर वय आहे हे करायचं. तर तुम्ही शाखेच्या उपाध्यक्ष यांच्याकडे लवकरात लवकर नावं नोंदवा आणि ते शिबिर आपण लवकरात लवकर इथे घेऊ. त्यानंतर जे इथे समता सैनिक आहेत त्यांनी आपली ड्युटी बजावली ते खिल्लारे साहेब आणि त्यांच्या सोबती अमोल गायकवाड, नम्रताताई कांबळे साहेब यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करते. यानंतर इथे जे अल्पोहार दाते आहेत जाधव कुटुंब यांनी आपल्या ज्या रोजच्या मेहनतीतून जो त्यांनी आपल्याला इथे छोटासा पार्ट म्हणून दान इथे आपल्या शाखेला दिला अल्पोहार म्हणून, त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करते. यानंतर जे विभाग शाखेचे आणि वार्ड शाखेचे पदाधिकारी 8 दिवस गेले इथे हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडला पाहिजे त्यासाठी मेहनत करतात, त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करते. आणि इथे उपासक उपासिका जे इथे धम्मश्रवण करण्यासाठी आपला बाबासाहेबांनी दिलेला धम्म तो कसा समोर न्यायचा त्याचा प्रचार प्रसार इथे येतात आणि दुसऱ्यांना सुद्धा घेऊन येतात जे इथून शिकून जातात, तर त्यांना सुद्धा मी आभार व्यक्त करते आणि हा कार्यक्रम इथे संपला असे जाहीर करते. जय शरणोत्तर घेऊन संपला असे जाहीर करते.
मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं, एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं, एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अयं संघो मे शरणं वरं, एतेन सच्चवचेन.
होतु मे जयमंगलं. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
जय भीम. उपस्थित सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम इथे संपला असे जाहीर करतो. त्या ठिकाणी अल्पोहाराची सोय केलेली, आपण ते अल्पोहार घेतल्याशिवाय पुढे जाऊ नये अशी विनंती आहे सर्वांना. धन्यवाद.